Shri Swami Samarth. आपण आपल्या घरात दररोज देवांना आंघोळ घालत असतो. देवपूजा ही दररोजच आपल्या घरामध्ये होत असते. देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे आपल्याला पाळावे लागत असतात. आता हे नियम कोणते? अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपणही नियम पाळले तर केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात, आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं फळ मिळत नाही किंवा घरामध्ये त्याच्या घराला दोष लागत असतो, त्यांच्या घराला दोष लागतो, तसेच घरातील अडचणी संपतच नाही, तर दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना काही गोष्टी तुमच्याकडून कळत न कळत चुकीने ह्या राहून जातात. तर ह्या कोणत्या गोष्टी आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मला कमेंटमध्ये Shri Swami Samarth असे नक्की लिहा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की ऐका आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवातीलाच आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीलाच लावायचा. कोणतीही पूजा करताना आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा आपल्याला त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही चूक करत असाल, करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर आपल्याला लावून घ्यायचा आहे, त्यानंतरच तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे.
तर तुम्हालाही आजपासून देवपूजा
कित्येक जण बघा, गावाकडची लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात ते फक्त देवपूजा करायची म्हणून देवपूजा करत असतात, परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊनच बसायचं. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहेत, त्यामुळे ही देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतं, खाली बसू, जाऊ दे, देवपूजा करायची आहे, 5-10 मिनिटाचं काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते. याचे देखील दोष आपल्याला लागतात, आपल्या घराला लागत असतात आणि हो, याचे परिणाम घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना बसायला तुम्ही एक आसन नेहमी घेत जा. यानंतर बघा, देवपूजा करतो तेव्हा आपण देवपूजा केल्यानंतर ते घातलेले अंघोळीचं पाणी असतं, देवांना आंघोळ आपण कशी घालतो तर बघा, एक भांडं घेतो, त्यात मोठं कटोरी किंवा तामण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवाची आंघोळ आटपतात, तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवावर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ चुकूनही घालायची नाही, त्यामुळे आपल्याला 100% दोष हे लागतच असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका ताम्हणात किंवा ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तांब्या भरून घ्या आणि त्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे. ते गंगाळ किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे. उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातावरील मूर्तीवर आपल्याला पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्यायची आहे. तुम्ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा, वरतून तुम्ही पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून व्यवस्थित तुम्ही धुवून घ्या किंवा आंघोळ घालून घ्या. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला किंवा बोटाने चोळून घ्या. अशा पद्धतीने एक एक मूर्ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची, आंघोळ घालून घ्यायची आहे. तुम्ही एका भांड्यात एक छोटा ग्लास घ्या, तो पतला त्याच्यामध्ये ठेवा किंवा मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. मग एका छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही या भांड्यात ठेवा. त्या पाटावर तुम्ही मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आपण आंघोळ घालू शकतो. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसं की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बाटलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच ठेवायचं नाही. थोडा जास्त वेळ लागू शकतो, परंतु आपण देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला पूर्ण मिळालं पाहिजे, या हेतूने आपल्याला देवपूजा करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं, तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्या घराला दोष लागतात. आता हे अंघोळ घातलेलं पाणी, देवाचं पाणी तुम्ही एका मोठ्या झाडाखाली टाकू शकता, फुलांच्या झाडाला टाकू शकता, कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर बघा, देवाचं जे पाणी असतं ते तुम्ही तुळशीला न घालता तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे फुलाचे झाडं असतील, कुंडी असतील त्यामध्ये तुम्ही ते पाणी ओतायचं आहे. हे पाणी कधीही तुम्हाला रस्त्यावर पायंदळी ओतायचं नाही. तुमच्या बेसिंगमध्ये देखील तुम्हाला पाणी ओतायचं नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर पाणी आता काही ठिकाणी झाड नसतील किंवा काही लोक आपल्या फ्लॅटमध्ये राहत असतील तर त्यांच्याकडे झाडं नसतात, कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी काय करायचं आहे तर बघा, त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या जिथं आसपास मोठे झाड असतील, गार्डन असतील, त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाचे हे पाणी तुम्हाला तिथे टाकायचं आहे. त्यांच्याकडे कुठलेही झाडं नाही तर मग अशांनी आजूबाजूला जी झाडं असेल त्या झाडाला तुम्ही नक्कीच ते पाणी तिथे टाकू शकता. बघा, यामुळे आपल्याला तर त्या देवाच्या पाण्याचंही पावित्र्य राखलं जातं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं? तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही अंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी पाणी घ्या. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते स्वच्छ घ्यायचं आहे. अंघोळ करूनच आपल्याला ते पाणी तांबणात भरायचं आहे. ज्यांच्याकडे पाणी 4-5 दिवसांनी येतं किंवा 8-8 दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं पाणी हे दररोज अंघोळ करून घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे ज्या ठिकाणी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही अंघोळ करून ते पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि ते दररोज अंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी देवांना अंघोळ घालण्यासाठी, देवपूजा करण्यासाठी वापरू शकता. ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्याच किचनमध्ये पाणी येतं, त्यांनीच काय करायचं, त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो तर त्यांनी काय करायचं, अंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेसाठी पाणी त्यांनी त्या नळाचं काढून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही पाण्यामध्ये गंगाजल 2 थेंब टाकून त्या पाण्यामध्ये तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही. पारशा अंगाने कधीही देवपूजा देवांना आपल्याला हात लावायचा नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनीही बिना आंघोळ करता हात लावायचा नाही. देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक तुम्ही करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर हा देवांच्या उजव्या बाजूला ठेवत असतात. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि उजव्या हाताला हा तेलाचा दिवा ठेवायचा. यानंतर बघा, आपण जी देवांना फुलं वाहतो ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली तुमच्या कुंडीमध्ये जी फुलं समजा तुम्ही देवाजवळची उचलता ती तुम्हाला एखाद्या कुंडीत झाडाजवळ ती फुलं एकांतात टाकायची, कचऱ्यात आपल्याला ते फुलं टाकायचे नाहीत किंवा आपल्याला आजूबाजूला कुठं फेकायची सुद्धा नाही, पायंदळीत सुद्धा तुडवायची नाही. यामुळे देखील आपल्या घराला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू असतील आपल्याला पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. अशी ही फुलं तुम्ही घरात साठवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित तिथल्या तिथे ठेवायची. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं तर देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर का दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध आपल्याला लावायचं असतं. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध लावा, गुलाल लावा. आपल्याकडे जर काही भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे शिवपिंड असेल तर बघा कधीही चुकूनही आपल्या हळदी कुंकू लावायचं नसतं. यामुळे भगवान शंकर हे क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवाची तुमच्याकडे जर पिंड असेल तर तुम्हाला भस्म लावायचं आहे. बंदा जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर आपल्या विठ्ठलांना अबीर बुक्का किंवा अष्टगंध लावायचा असतो. रुक्मिणी मातेला आपल्याला हळदी कुंकू लावायचं असतं. ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे याचे पालन करणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. स्वामी महाराजांची मूर्ती असू जा, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू हे कधीच लावायचं नाही. अशा आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीचं हे पालन करायचं असतं. त्याचप्रमाणे आपण धूप, अगरबत्ती याची जी शिल्लक उरलेली जी राख असते, आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात पण कचऱ्यात टाकतात. तर आपल्याला बिलकुलच असं करायचं नाही. आपल्याला जी धूप लावलेली आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग ती लगेच तुमच्याकडे एखादं झाड किंवा कुंडी असेल तर त्यामध्ये तुम्ही ती टाकू शकता. त्याचं खत म्हणून तुम्हाला उपयोग होतो. आणि हो, देवाचे जे लावलेले असतं ते आपण अंगारा म्हणतो, त्याचा योग्य उपयोगसुद्धा होतो. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुले आपल्याला अर्पण करायची नाही. आता काही वेळेस आपण फुलं आणतो, फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी तीच वाहतो. फ्रीजमध्ये फुले ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं जर आपण देवाला वाहिली तर ती चालतात, पण देवांना कधीही ती आपल्याला अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून जर फूल जमिनीवर पडले तर ते फुलं देखील आपल्याला कधीच देवांना वाहायची नाही. ती फुलं बाजूला आपल्याला टाकून द्यायची, कारण ती खराब झालेली असतात. फुलं देवांना चुकूनही आपल्याला खाली पडलेली वाहायची नाही. तर बघा आपल्याला या ज्या छोट्या छोट्या सवयी आहेत त्या आपल्याला लावून घेणं महत्त्वाचं आहे. चुकूनही आपल्याला अशा गोष्टी करायच्या नाहीत. फुलं वाहताना हातात घेऊन कधीही वाहायची नसतात. आपल्याला एक एक फूल ताटलीत घ्यायची आहे, त्यानंतर एक एक करून आपल्याला ती देवांना वाहायची असतात. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, न कळत कळत आपल्याकडून होत असतात आणि त्याचे दोष आपल्याला लागत असतात आणि आपल्याला आपण जी देवपूजा करत असतो त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की या छोट्या छोट्या गोष्टीचं जर तुम्ही पालन केलं तर तुम्हाला नक्कीच याचा खूप फायदा होऊ शकतो. देवपूजा करायची तर मग आसन तर बसायला घ्यावंच लागेल आपल्याला. जर तुम्ही असं करा, पायाखाली आसन घ्या, तुम्ही जमिनीवर बसून थांबून देवपूजा करू नका. पायाखाली ठेवायला आसन हे घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात दिवा लावा, तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. मग तो दिवा कसा लावायचा बघा, तर आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा आपल्याला ठेवताना खाली एक छोटीशी प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये हा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर हे जे छोटे छोटे नियम तुम्हाला मी सांगितले आहे त्याचे जर तुम्ही पालन केले तर तुम्हाला देवपूजेचे फळ हे नक्की मिळेल. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. धन्यवाद.